नीट परीक्षा निकाल संशयास्पद असून त्याचा योग्य तो तपास SIT मार्फत करण्यात यावा. जालन्याच्या युवक काँग्रेस आणि विद्यार्थी परिषदेची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले मागण्यांचं निवेदन. नीट परीक्षा निकाल संशयास्पद असून त्याचा योग्य तो तपास SIT मार्फत करण्यात यावा, अशी मागणी जालन्याच्या युवक काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 18 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. सन 2024 या शैक्षणिक वर्षाचा नीट परीक्षा निकाल लागला असून यामध्ये एकाच परीक्षा केंद्रावरील अनेक विद्यार्थी 720 पैकी 720 मार्क घेऊन उत्तीर्ण झालेत. यासोबतच अनेक विद्यार्थी 650च्या आसपास मार्क घेऊन उत्तीर्ण झाले. आजपर्यंत निकालाची परंपरा पाहता हे निकाल संशयास्पद असल्याचा आरोप आज युवक काँग्रेस आणि विद्यार्थी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. अनेक परीक्षा केंद्रावरील पेपर फुटीचं प्रकरणही समोर येत असून वैद्यकीय प्रवेशासाठी पात्र असणाऱ्या या परीक्षेत असा गोंधळ होणं विद्यार्थ्यांच्या आयुष्यासाठी खेळण्यासारखं आहे. त्यामुळे यासंबंधी प्रशासनाकडून कडक कारवाई करून योग्य तो SIT मार्फत तपास करण्याची मागणी जालन्यातील विद्यार्थी परिषद आणि युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. या निवेदनावर महानगर अध्यक्ष विद्यार्थी काँग्रेस योगेश पाटील, जावेद बेग, योगेश पाटील, ॲडव्होकेट राम कुऱ्हाडे, ॲडव्होकेट देवराज डोंगरे, भागवत घाटे, शेख अनस, गणेश गिराम, नंदा पवार, अलीम जहागीरदार, विशाल रत्नपारखे, आरती गणेश दाभाडे, श्रुती भंडारकर, भावना पडूळ, आशा बळराज, कविता मिसाळ आदींच्या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
कुठं व्हा तुम्ही?
काय निवेदन दिलं आज आपण, काय मागणी?
आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नीट परीक्षेसंबंधी देशभरामध्ये जो मोठ्या प्रमाणात संशयास्पद निकाल लागलेला आहे, यामागे जवळपास 720पैकी 720 मार्क देशभरात जवळपास 60 ते 70 विद्यार्थ्यांना आणि 650 मार्क जवळपास 30,000 विद्यार्थ्यांना पडलेले आहे. आजपर्यंतच्या या निकालामध्ये एवढी तफावत कधीच आढळली नव्हती. मात्र या भाजप सरकारच्या काळामध्ये नीट परीक्षा जी वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी महत्त्वाची मानली जाते, यामध्येही मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार झाल्याचा संशय काँग्रेस पक्षाने व्यक्त केलेला आहे आणि यामध्ये सन्माननीय राहुलजी गांधी यांनी एक मोठा लढा उभारलेला आहे. यासंबंधी जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व विद्यार्थी संघटनेच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज या ठिकाणी याविषयी निवेदन देण्यात आलेलं आहे. याविषयी जर कारवाई झाली नाही तर यापुढे या विषयावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
काय मागणी तुमची?
या नीट परीक्षेच्या विद्यार्थ्यांची सर्व विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा तपासणी करण्यात यावी आणि जे संशयास्पद केंद्र आहेत आणि मुख्यत्वे गुजरात राज्यामध्ये आणि बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये यामध्ये सलग काही विद्यार्थी सारख्या मार्काने पार झालेले आहे. या संशयित केंद्राची चौकशी व्हायला पाहिजे आणि या सर्व प्रकरणाची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी आमची मागणी.
काय नाव आपलं?
योगेश पाटील, शहराध्यक्ष, विद्यार्थी काँग्रेस, जालना.